पोह्यापासून मऊ लुसलुशीत असे घावना आज आपण बनवले. पोहा आणि कोथिंबीर अगदी वेगळ्या चवीचे मऊ लुसलुशीत असे. हे पहा, मस्त छान जाळी पडली आहे. तुम्हाला टिफिनला द्यायसाठी किंवा हलका फुलका नाश्ता करण्यासाठी अगदी झटपट बनतात. चला तर पाहूया. एक वाटी पोहे घेतलेत, पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक वाटी रवा घेतला आहे. रवा थोडासा कमी घेतला तरी चालेल. एक चमचा दही टाकून एक 10 मिनटं आपण भिजवून ठेवूया. हे छान मिक्स करून घेऊया. पाणी आत्ता जरी जास्त वाटत असेल तर 10 मिनिटानंतर पोहे आणि रवा पूर्ण पाणी शोषून घेतात आणि मग कोरडं होतं मिश्रण. हे पहा, 10 मिनिटानंतर आता आपण मसाला तयार करून घेऊया. या घावनासाठी आपल्याला चटणीची गरज नाही आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे, आलं आणि हिरव्या मिरच्या, थोडंसं मीठ. कोथिंबीरीने खूप छान टेस्ट लागते, नक्की या प्रकारे ट्राय करून बघा. आणि आता पोहे आणि रवा त्याच्यामध्ये टाकून घेऊया. मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. छान जसं स्मूथ बॅटर तयार करायचं आहे, जसं आपण डोशासाठी वगैरे करतो त्याच प्रकारे. थोडंसं पाणी टाकून घ्या. हे पहा, मस्त असं स्मूथ बॅटर तयार झालं आहे. आता तुम्हाला जेवढे डोसे करायचे तेवढं पीठ एका बाउलमध्ये काढून ठेवा. आता हे डब्बा बंद करून फ्रीजमध्ये ठेवलं तरी तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी करता येतील. त्याला छान फेटून घेऊन अर्धा चमचा मी खायचा सोडा टाकला आहे. यांनी छान सॉफ्ट होतात, फ्लफी होतात आणि जाळीही छान पडते. थोडंसं पाणी एकसारखं फिरून घ्या, म्हणजे छान. हे पहा, या प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी तवा गरम करून घेतला आहे. छोटे छोटे या प्रकारे सेट डोसा तयार करून घ्यायचा आणि वरतून थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे खाली चिटकणार नाही. हे पहा, मस्त अशी जाळी झाली आहे. दोन्ही साईडनी आपण छान भाजून घेऊ. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला उत्तप्पा घावन डोसा तयार आहे. Thank you.